नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल चवीला खूपच छान लागणारी टम्म फुगलेली काटोकाट सारण भरलेली तिळगुळ पोळी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी कणिक मळण्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे. यामध्ये मोजून 2 कप गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. आता 2 कप गव्हाच्या पिठासाठी 2 चमचे बेसन पीठ यामध्ये घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1 चमचा खाण्यास तेल किंवा तूप घालून घ्यायचं. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता 1 कप पाणी घेतलं आहे, थोडं थोडं पाणी यामध्ये घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. 2 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप पाणी मी वापरलेलं आहे. आपल्याला अगदी घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ आता मळून झालं की मुरण्यासाठी झाकून थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की गॅस लहान करायचा. आता यामध्ये 1 कप मोजून पांढरे तीळ घालून घ्यायचे. एकसारखे हलवत चांगले खमंग वास येईपर्यंत आणि चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजून झाले की ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. गॅसवरती पुन्हा कढई ठेवायची. कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये 2 चमचे बेसन घालून एकसारखं हलवत चांगलं खमंग भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर बाजूला काढून घ्यायचं. आता आपण जे शेंगदाणे भाजून ठेवले होते त्याच्या साली काढून घ्यायच्या. आता फोलकाटे काढून झाली की फोलकाटे वेगळे करून घ्यायचे आणि लगेच शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि जमेल तितके बारीक वाटून घ्यायचे. इथे बघा, मी शेंगदाणे अगदी बारीक असे वाटून घेतलेले आहेत. आता भाजून ठेवलेले पांढरे तीळ आहेत ते आपण यामध्येच घालून घेऊयात आणि हे तीळही आपण एकसारखे वाटून घेऊयात. सुरुवातीला मी अर्धे तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतलेले आहेत. राहिलेले आपण अशाच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे. आता वाटलेलं हे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता जे राहिलेले तीळ आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता हे वाटत असताना आपल्याला यामध्ये भाजून ठेवलेलं बेसन पीठ आहे तेही घालून घ्यायचं आहे, म्हणजे तेही चांगलं एकसारखं मिक्स होऊन जाईल आणि यामध्ये काही गुठळ्या असतील त्याही एकसारख्या मोडून जातील. एक छोटा चमचा वेलची पूड घालून घ्यायची. आता आपण हे एकसारखं मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे पाहू शकता आपलं तिळपोळीचं सारण तयार झालेलं आहे. आता हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये सर्वात शेवटी 1 कप बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता हा गूळ आपण एकसारखा मिक्स करून घेतला आहे. थोडेसे गुळाचे खडे आहेत, यासाठी आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आणि एकसारखं फिरवून घ्यायचं आणि जमेल तितकं बारीक करून घ्यायचं. जेवढं मिश्रण छान असं बारीक होईल ना तेवढी पोळी छान होते.
इथे बघा, हे सारण मी पुन्हा एकदा छान असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असं हे सारण अगदी पुरणपोळीसारखं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने बघा छान असं हे सारण तयार झालंय. अशा पद्धतीने मूठ करते तर लगेच पुरणासारखी मूठ होते. हे सारण आपलं रेडी आहे. आता आपण हे सारण बाजूला ठेवूयात. मळून ठेवलेली कणिक आहे ती घेऊयात. एकसारखी पुन्हा तेल लावून मळून घेऊयात. अगदी मऊसूद असं हे पीठ मळलं गेलेलं आहे. आता आपल्याला याचे उंडे तयार करून घ्यायचे. कोरडं गव्हाचं पीठ घेतलंय, हाताला लावायचं आणि या कणकेचे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. अगदी आपण ज्या पद्धतीने पुरणपोळीचं पुरण भरतो त्याच पद्धतीने आपल्याला याचा उंडा करून यामध्ये जे तिळाचं सारण बनवले ते भरून घ्यायचं आहे. जेवढं बसवायला जमेल तेवढं यामध्ये सारण बसवून घ्यायचं अशा पद्धतीने बघा. आणि आता आपण हा उंडा एकसारखा मिटून घेऊयात. मिटल्यानंतर ज्याची एक्स्ट्राची वरची कणिक आहे ती आपण त्यामध्येच एकसारखी प्रेस करून घ्यायची आहे. इथे उंडा तयार झालाय. आता कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये एकदा बुडवून घ्यायचा. आता लगेच गॅसवरती तवा गरम करायला ठेवूयात. गॅस मोठाच ठेवूया म्हणजे तवा पटकन गरम होईल. आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. हलक्या हाताने आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. जमेल तितकी पातळ आकारामध्ये लाटून घ्यायची. पोळी लाटून झाली की गरम झालेल्या तव्यावरती घालून घ्यायची आणि दोन्ही बाजू आपल्याला चांगला तेल किंवा तूप लावून शेकून घ्यायचे आहेत. आता याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि पलटवून घेऊयात. पलटलं की लगेच बघा टम्म अशी ही तीळपोळी फुगली गेलेली आहे. खूप सुरेख दिसते. आता आपल्याला ही पोळी गॅस लहानच ठेवून चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर बाजूला काढून घेऊयात आणि राहिलेल्या पोळ्या अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. चवीला खूप छान लागणाऱ्या या तीळपोळ्या तयार होतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, कशी झाली कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.